बैल 100% वरच्या पायऱ्यात जाणार. बैल.
पायऱ्यासाठी हात जोडलेत की बैल द्या तुमचा, गाडी पळेल. पण असं किती वेळ झालं की गाडी आम्ही ते गटाला सुद्धा मारली. आंध्रातले बैल घालून सुद्धा आपण गुलात राहू शकतो हे सिद्ध केलं आपण.
तर मित्रांनो, आपण नरवणे ओपन मैदानात आलोय आणि एक गाव एक गणपती असं मैदान आहे आणि ओपनचं मैदान देवापूरकरांचा हरण्या. मित्रांनो, जे अंधारात बैल जरी सोशल मीडियाच्या ह्याच्यातनं अंधारात असला तर बैल एक नंबर मध्ये पोहतोय. सुनील शेट, कुठला बैल म्हणजे कुणाचा आहे बैल, नाव काय?
बैल संभाजीनगरचा आहे. एक शिवचा विकास ड्रायव्हर आहे का, बैल त्यांच्याकडे पाहायला आलता. मग त्यांनी बैल पळवून घेतला. बैल घेतल्यानंतर त्यांना पायऱ्याला थोडी अडचणी लागली. मग बैल त्यांनी लक्ष ठेवून घेतला. बैल चांगला पळतो, बैलाची काय अडचण नाही. बैल चांगला पाहिल्यामुळे ह्यांनी बैल घेतला. बैल आता कंटिन्यू गोलात आहे.
आता किती मागच्या आज किती मैदान झाले आता गुलाला?
नाही, बैल कंटिन्यू गोलात आहे. पायऱ्या वाचून कुठं निकालात मार खा, खाली शेजारच्या बैलावर गाडी फिर असल्यानं किरकोळ गोष्टीला मार खात होता. जशी बैल लागला बैलाला तशी बैल राहतो फायनल.
दादा, तुमचं नाव काय हो?
माझं नाव पुनीत हिंदराव चव्हाण, देवापूर.
बैल म्हणजे लक्ष ठेवून म्हणजे बघितला बैल किती पळतोय, म्हणजे संभाजीनगरचा बैल आहे. किती मैदान बघितलं बघत होतो?
कसं आहे, विकास ड्रायव्हर आमचा संबंध बैल घ्यायच्या आधी एक वर्ष आधी संबंध होते. मग मला बैल घ्यायचा होता. मग बैल तसं भेटत नव्हता. मग ते काय म्हटले, तुम्ही तुमचा स्वभाव चांगला असल्यामुळे त्यांनी काय केलं, एक काम करा, तुम्ही माझाच बैल घ्या. मग गोडीत आमचा व्यवहार झाला.
कितीला झाला बैल?
मग आम्ही ती किंमत नाही केली आणि किंमत अजून कोणालाच माहित नाही.
बर.
माझ्या सख्या भावाला सुद्धा आणि चुलत भावाला सुद्धा किंमत माहित नाही बैलाची.
मित्रांनो, बैल एवढा पळतोय, मग अडचण कुठे येत होती इतक्या दिवस? म्हणजे कंटिन्यू गुलाल राहतोय, पण बैल जर स्वतःच्या गलतीने कधी बैलाला मार खाल्ला नाही.
बैलाची आजपर्यंत एक पण चुकी नाही. कुठेही व्हिडिओ काढा, बैलाचं काय होतंय, पैरा वाचून बैल मार खातोय. आणि ज्यावेळेस बैलाला बैल लागेल शेल्यावरचा एकटा पळणारा, त्यावेळेस आम्ही वरच्या फळीत 100% खेळणार.
आजचं नियोजन कसं केलं काजल बरोबर?
आजचं नियोजन एका फोनवरती झालं. पोरांना, आमच्या देवापूरच्या पोरांना फोन आला आणि त्यांचा मला फोन आला, गाडी हाणूया, तर म्हटलं हाणूया, काय अडचण नाही. आणि एका शब्दात पायरा झाला आणि सक्सेस मिळाला.
आज 3 नंबर झाला ना?
आज 3 नंबर झाला.
काय हो, म्हणजे गुलाला बरं पैशाचा विषय वेगळा असतो, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर किंवा 6 नंबर होत्या. गुलाला आणि गुलाल नसल्यामुळे काय फरक?
गुलाल नसला की <laughs> तुम्ही बघता पैराला अडचण येते आणि गुलाल असलं की ऑटोमॅटिक पैर वरच्या फळीतले पैर ऑटोमॅटिक होत जातात.
म्हणजे
आणि गुलाल हा खूप महत्वाचा आहे बैलगाडी शर्यतीमध्ये.
गुलाल म्हणजे एक प्रकारे शिडी आहे.
शिडी आहे, वर चढायची एक शिडी आहे. जो शिडी चढेल वरची त्यालाच बैलगाडी क्षेत्रात सक्सेस आहे, नाहीतर बैलगाडीचा नाद नाही केलेला कधीही चांगला.
किती म्हणजे एका मैदानाला सरासरी खर्च जर काढला तर सर्वसामान्य नाद आहे का ह्यो?
सर्वसामान्याचा नाद नाही. कारण कसं आहे, बैलाच्या तुम्हाला माहित आहे हा वायदी विषय खूप मोठा विषय आहे. चला असू द्या, वरच्या फळीत खेळायचं म्हटलं की वायदी पण द्यावं लागते. पण बैल पळत्यात, आंध्रातले बैलात बैल घालून, आंध्रातले बैल घालून सुद्धा आपण गुलात राहू शकतो हे सिद्ध केलं आपण.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आता हे वायदी हा विषय असा आलाय की बक्षिसापेक्षा मला वाटतं बक्षीस जरी शेवटचं बक्षीस गुलालाच आहे, शेवटचं बक्षीस आहे 10,000 आणि वायदी 50,000 रुपये. म्हणजे कधी कधी 1 लाख रुपये वायदी आहे काय काहींची, म्हणजे 1 लाख, 1.5 लाख, काय काय 5 लाख, 6 लाख, म्हणजे इतक्या वायद्या. म्हणजे गुलाला महत्व आहे, वायदीला महत्व नाही, म्हणजे पैशाला महत्व नाही, याच्यात गुलाला महत्व.
गुलाला महत्व, पैशाला महत्व नाही.
गुलाल झाल्यानंतर परत तो बैल स्टार, त्या बैलाचा स्टार चमकतात.
चमक.
परत तू कोण कोण करते नियोजन, कोण करते बैलाचं?
नियोजन आमचे देवापुरात सगळे करतात. जे जे आमची बैलाचं प्रेम आहे ते सगळे मुलं आमचे करतात.
सुनील शेठ, काय हो, म्हणजे बैल अंधारातला बैल तो काजल, ह्यो पण अंधारातला, काय काय सांगताल याविषयी?
काय नाही, ती बी बैल चांगला बोलतो, त्या बैलाला गाडी असली तो बैल कोणाची बी गाडी मारतो. आणि ह्याचा कसा आहे, ह्याला शैल्यावर पाहणारा बैल असला का ह्यो मग एकटाच ओढतो सगळं अंगावर. आणि ती दोन्ही भागातली लागली, कसं आहे बाहेरच्या पायऱ्यापेक्षा भागातल्या गाड्या एवढ्या आपल्या पण आपल्याला पायऱ्याला कोणी कोणाला विचारायचं, म्हणजे कोणी कोणाला बोलायचं की बाबा पैरत द्या. त्यामुळे आज त्यांचा त्यांचा बी बैल माळशिरस मध्ये आदतला राहिला होता, बैल चांगला पळतो निकालात. मग यांनी म्हणलं बैल बघितलेला ते बी पाहिलेला, मग म्हणले आपला बी बैल निकालात तसा पळतो, होईल काहीतरी, ह्या अंदाजानं गाडी त्यांनी जुळवली. गाड्या चांगल्या गाड्यात फायनलला राहिली.
बर, आतापर्यंत किती गुलाल ते?
गुलाल आतापर्यंत मी घेतल्यापासून आता हे पाचवा गुलाल आहे मी घेतल्यापासून.
किती दिवस झाले गुलाल?
त्यांच्याकडे असताना बैल हा कंटिन्यू गुलालात होता, पण आम्ही घेतल्यापासून आणि आता काय झालंय, मध्यंतरी आपण बैल भरपूर पळवला, त्यामुळे एक महिना आपण रेस्ट दिला. पण रेस्ट दिल्यानंतर लोकांना काय वाटलं की बैल रिव्हर्स आला, पण ते चुकीचं आहे. मग ते पैराला अडचण, तुमचा बैल का पळत नाही, काय झालं, तुम्ही मैदानात का नाही काढला. शेवटी ते जनावर आहे, त्याला सुद्धा गॅपची गरज आहे, एवढं मला माहिती आहे.
म्हणजे बैल माणूस जरी तरी नाद तुमच्या रक्तातला आहे, त्यामुळं म्हणजे त्या गोष्टी होत जाते.
हो, होत जातात. आता मला या नादात 5 वर्ष झाले येऊन पूर्ण.
म्हणजे 5 वर्ष झाले, पण तुमचं तुम्ही नियोजन करताय वैयक्तिक?
हो. हो, म्हणजे आम्ही, मी, माझा भाऊ, माझा लहान भाऊ प्रथमेश आणि सगळे गावातले मंडळी आम्ही करतो.
पायऱ्याला पायऱ्याच फक्त जुळला पाहिजे बैल, बैलाला बैल लागला पाहिजे.
बैलाला आपल्याला शैल्यावरचा फुल स्पीडचा बैल असला ना, बैल 100% गाडी गुलाला ठेवणार. म्हणजे बैलावर मग फुल विश्वास आहे. आणि उजवी कड ठाम आहे बैल उजवीचा, आतनं बाहेरनं ठाम. जेव्हा गाडी बाहेर येईल तेव्हा आम्ही डोळं झाकून गाडी हाणतो. गट बाहेर आला तरी आम्ही डोळं झाकून आणतो, कारण मग आमचा बैल बाहेरनं दोन उडी जास्तच पळतो.
म्हणजे पब्लिकचा बादशाह एक प्रकारे. आणि मित्रांनो कसं आहे, मला एवढंच ह्याची का मुलाखत घेतली की दोन्ही पण बैल अंधारातली किंवा दोन्ही पण बैल हे घेतली, पण दोन्ही पण बैलांना दाखवून दिलं की बाबा आम्ही पण कमी नाही किंवा गुलाल घेऊ शकतो. एक अंधारातल्या अंधारात पण पैर दडलेलं असतं, पण कुठला बैल किती पळतोय ह्याला वाटतं मी विचारू का त्याला वाटतं ते विचारू, ह्याच्यामुळे कुठेतरी म्हणजे एक खरंच ही गोष्ट खरी आहे की बाबा मी विचारू का तू विचारतोय असं, आणि आपण विचारायला जावं तर पुढचा म्हणजे माणूस फुगतो किंवा ती विचारा, म्हणजे हे ह्या गोष्टीमुळे पैराचं कुठेतरी अडचण येते.
ते गावातल्या माणसांचं कसं आहे, बैल चांगली पळत असते ती, पण उगाच त्यो आता इथं कमी पळा आणि तो तिथं पळेल गाण, या किरकोळ गोष्टींना माणसाच्या डोक्यात थोडा भ्रम गेल्यावर माणूस म्हणतो ठीक आहे बाबा नाही हे सांगते. म्हणजे आता शेवटी जरी विश्वास नसला तरी माणसाच्या कानी गेल्यावर माणूस तो काय गोष्टी मनात घर करून असते त्याच, त्यामुळं बैल सगळीचे पळते ती, सगळ्यांनी संयम बाळगला पाहिजे.
अक्षरशः मी म्हणजे पायऱ्यासाठी हात जोडलेत की बैल द्या तुमचा, गाडी पळेल. पण असं किती वेळा झालं की गाडी मी ते गटाला सुद्धा मारली.
हात जोडून दिलं नाही मग गटाला मारली, म्हणजे बैलानं उत्तर दिलं. मित्रांनो एवढं सांगायचं मला की अंधारातला हिरा आहे एक प्रकारे, आणि ह्याला म्हणजे जर चांगला बैल लागला किंवा म्हणजे बैल ज्या दिवशी भेटेल ना त्या दिवशी कुणाची पण गाडी म्हणजे धरू शकते एक प्रकारे, आणि चांगला बैल आहे. पायऱ्याला कसं आहे, अडचणी आता या येणार नाही तुम्हाला, कारण काय सांगशील बाबा, नियोजन केलं कसं आजचं नियोजन झालं?
त्याचे नियोजन
नियोजन अचानकच झालं रात्री. त्यांचा फोन आलता की नियोजन करा. आमची सर्व टीम आहे, त्यांचा फोन आला आणि चर्चा झाली की नियोजन करायचं. मग अचानक नियोजन झालं, गाडी राहिली फायनल. बैल चांगला पळतो पण पायऱ्यामुळे जरा अडचण येते त्या बैल जरा.
कंटिन्यू गुलाल आहे मित्रांनो एक प्रकारे बैल, पण बैलाला बैल पुरला गुलाल 100% फिक्स. तर मित्रांनो ह्या साईडला जर बघितला बैल, थोडं एक मिनिट, बैलाची जर म्हणजे बैलाची जर ही बघितली लांबी बिंबी तर, आणि काजडला एक नंबर केला, काजडला एक नंबर केलता.
का जडला हा एक नंबर केलता.
आता हे म्हणजे आणल्यापासून तुमचं 5 गुलाल झालं, पण बैल कुठं मित्रांनो आपला बैल थोडा बैलाला थोडं म्हणजे कमी पाहायला लागला किंवा थोडं काय अडचण आहे बैलाला, काय प्रॉब्लेम आहे हे बघायसाठी त्यांनी महिनाभर बैल ठेवला होता. आणि खरं म्हणजे
बैल कसा अंधारात आहे हा, आणि ह्या क्षेत्रात सगळे आमची टीम आहे, ती आम्ही कोणालाच कमी नाही, त्यामुळं आमची काय अडचण नाही, फक्त बैल पायरा फक्त.
पेडगावच्या मैदानात, पेडगावच्या मैदानात सातवेळचं मैदान झालं, त्या ठिकाणी सामना करून एक नंबर केलता.
ज्या ज्या दिवशी
बुलढाण्याचा लक्ष 50-50 त्याच्यासोबत पळून.
हा फायनलला एक नंबर झाला, दोघाचा दोघाला वाटून दिला.
एक नंबर झाला, वाटून दिला दोघांना पण.
मित्रांनो, बैल पळून नुसता चालत नाही, त्याला साज महत्वाचा आहे. सुट्टी मेकर किंवा ड्रायव्हर कोण हो सुट्टी मेकर ड्रायव्हर आहे तुमचं काय?
आमचा सुट्टी मेकर सुनील सुळे, सुळेवाडी, माझा स्वतः भाऊ निखिल हे करतात आणि दहेगावचे बाळूनाना सुळके ते करतात.
आणि ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर तुषार ड्रायव्हर आहेत, विकास ड्रायव्हर एक जे आधी मालक होते ना ते पण ड्रायव्हर आहेत, किरण ड्रायव्हर वरुड गाडी तिघ जण आणि सोमा ड्रायव्हर वाकळवाडी.
सोमा ड्रायव्हर वाकळवाडीचा. बर, आणि काय हो सांगचाल बैलाबद्दल, काय सांगचाल?
बैल एकदम एक नंबर पोहतो, वासरांना बी चालतोय बैल, बैलांना बी घेऊन पोहतोय कडोपतोर, एकदम शाना पोहतोय. निकालाला तर अगदी हावरा.
बैलाला म्हणजे असं वाटतंय का, म्हणजे तुम्ही बैल पळवताय की अंधारातल्या अंधारात पळवताय, बैलाला जर टॉप 10 मध्ये आणला तर काय आहे?
बैल 100% वरच्या पायऱ्यात जाणार. बैलाला बैल लागला का नाही बैल गाडी कोणाची धरतोय.
मित्रांनो मला एवढं सांगायचं आहे, म्हणजे मग जर मी बैल बघितला इकडे आलो डायरेक्ट, आणि मला काय हे बैल बघत मी तिथं पण बैल बघितला, मला वाटतं सेमीला पण बैल बघितला. बैल असा आहे की टॉप 10 कुठल्याच बैलाला कमी पडणार नाही, आपला शब्द आहे. आणि आपण ज्याला आजपर्यंत म्हणलंय बाबा ही पळतोय तर पळतोयच, म्हणजे आपल्याला तसलं खोटं बोलायचं जमत नाही. तर पळतोय तर पळतोय बैल, तर टॉप 10 मधला बैल भेटला तर त्याला कमी पडणार, त्याला वाढ झाली.
100% जाणार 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 जाणार. किती मोठा बैल लागू द्या, त्या बैलाला एक उडी आगावच घालणार.
चला धन्यवाद.